नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज श्रावणातला शेवटचा शुक्रवार, जिवतीची पूजा, हो की नाही. माझी सून लवकर आठ वाजता नोकरीला जाते, शाळेत टीचर आहे ती, त्यामुळे आठच्या आत आमच्याकडे आरती पूजा करावी लागते बरं का लवकर. आजचं महत्त्व म्हणजे शुक्रवारी जिवतीची पूजा करून मुलांच्या डोक्यावर आपण अक्षत टाकतो, हो की नाही. मग मुलींना लवकर आंघोळी करायला लावून आणि पूजा आरती झाल्यावर आज अक्षत टाकण्याचा कार्यक्रम लवकर आटोपला. आपल्याकडे असे हे सण उत्सव होतात आणि त्यामुळे मुलांना आपल्याकडचे रीतिरिवाज कळतात, हो की नाही. त्यानिमित्ताने आपले हे जे भारतीय सणांचं अतिशय महत्त्व आहे. <clears throat> सकाळी सकाळी पूजा झालेली देवाची आणि मन प्रसन्न होते. आजचा दिवस आज बैलपोळा आणि शेवटचा श्रावणातला शुक्रवार. पोळ्याची पूजा आम्ही संध्याकाळी करतो आणि आज जिवतीची पूजा केलेली आहे, म्हणूनच मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवले आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.